पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्याच्या पालक सचिव तथा अपर मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी आज जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मान्सूनपूर्व कामाचा तसेच पावसाळ्याच्या कालावधीत करण्यात येणाऱ्या उपाययोजनांचा आढावा घेतलाय. यंदाच्या पावसाळ्यात ठाणे जिल्ह्यात एकही दुर्घटना घडू नये यासाठी सर्व यंत्रणांनी काळजी घ्यावी, तसेच ठाणे जिल्हा हा राज्यात स्वच्छ व हरित व्हावा यासाठी प्रत्येक विभागाने सहभागी होऊन प्रयत्न करावे असे निर्देश सौनिक यांनी दिले आहेत. अपर मुख्य सचिव श्रीमती सौनिक यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील महसूल, आरोग्य, पोलीस यांसह इतर विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड, मीरा भाईंदर महापालिका आयुक्त संजय काटकर, भिवंडी महापालिका आयुक्त अजय वैद्य, उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त अजित शेख, नवी मुंबई महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, तर नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, मीरा भाईंदर पोलीस आयुक्त मधुकर पांडे, ठाणे जिल्हा पोलीस अधीक्षक doctor D S Swami, Thane police सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, कारागृह उपमहानिरीक्षक योगेश देसाई, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे, उपसंचालक आरोग्य डॉक्टर अशोक नांदापूरकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दीपक कुटे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ठाणे जिल्हा प्रशासन व स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या मान्सूनपूर्व तयारीचा श्रीमती सौनिक यांनी आढावा घेतलाय. यावेळी रस्त्यावरील खड्डे, धोकादायक इमारती, होर्डिंग, नालेसफाई, आरोग्य सुविधा याची माहिती घेऊन श्रीमती सौनिक म्हणाल्या आहेत की जिल्ह्यातील होर्डिंगचा आढावा घेऊन धोकादायक, नियमानुसार नसलेली होर्डिंग तातडीनं काढून टाकण्याची कार्यवाही करावी. विशेषतः रेल्वे मार्गालगत रस्त्यालगतच्या होर्डिंगवर लक्ष ठेवण्यात यावं. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व प्रशासनाने धोकादायक इमारतींची माहिती गोळा करून अशा इमारतींमधील रहिवाशांना तात्पुरत्या निवारास्थळी हलवून ती इमारत तातडीनं रिकामी करावी. नालेसफाई करताना सुरक्षिततेची काळजी घ्यावी. तसेच स्वच्छ, सुंदर व हरित ठाणे यासाठी विशेष प्रयत्न करण्याचे निर्देश देऊन श्रीमती सौनिक म्हणाल्या आहेत की राज्य इनोव्हेशन सोसायटीच्या मार्फत अनेक स्टार्टअपना प्रोत्साहन देण्यात येत आहे. अशा स्टार्टअपची मदत घेऊन ठाणे जिल्हा हा स्वच्छ, सुंदर व हरित करून राज्यात आघाडीवर असावा यासाठी सर्वांनी योगदान द्यावे. पादचाऱ्यांना सुरक्षितपणे चालता यावे असे रस्ते असावेत. तसेच रस्त्याच्या कडेला शोभेच्या झाडांऐवजी सावली देणारी झाडे लावावीत. झाडांवरील लाइटिंग तातडीनं काढून टाकावीत. पावसाळ्यात झाडे पडून अपघात होतात ते टाळण्यासाठी शास्त्रीय पद्धतीनं नियमितपणे वृक्ष छाटणी होईल याची दक्षता घ्यावी. रस्त्यांची सफाई योग्य रीतीने होईल याकडे लक्ष द्यावे. तसेच सफाई कर्मचाऱ्यांची उपस्थिती डिजिटल स्वरूपात करावी. पाणी साचणाऱ्या सकल भागाची तातडीनं माहिती मिळवण्यासाठी त्या ठिकाणी सेन्सरचा वापर करावा. तसेच पाणी साचत असल्यास त्यासंबंधीची माहिती नागरिकांपर्यंत वेळेत पोहोचवण्यासाठी यंत्रणा तयार ठेवावी अशा सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत. घोडबंदर उड्डाणपुलाच्या दुरुस्ती कामांना दोन दिवसात सुरुवात. रात्रीच्या वेळेत कामे करण्यात येणार असली तरी कोंडीची शक्यता. वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या घोडबंदर रस्त्यावरील पातलीपाडा आणि मानपाडा या दोन उड्डाणपुलाच्या दुरुस्तीची कामं येत्या दोन दिवसात हाती घेतली जाणार आहेत. ही कामं रात्रीच्या वेळेत केली जाणार असून टप्प्याटप्प्याने ही कामं केली जाणार आहेत. ऐन पावसाळ्यात ही कामं हाती घेण्यात आल्यानं घोडबंदर मार्गावर कोंडी होण्याची भीती व्यक्त होते. रस्ते दुरुस्तीची कामे प्रशासनाला उन्हाळ्यात का सुचली नाही असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होतोय. घोडबंदर भागात गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढली. कासारवडवलीपर्यंत सीमित असणाऱ्या उंच इमारती आता गायमुखच्या टोकापर्यंत उभ्या राहत आहेत. घोडबंदर मार्गावर उरण येथील जेएनपीटीच्या बंदर आणि गुजरातच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांचा भारही वाढलाय. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या मार्गावर मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीड असे तीन उड्डाणपूल बांधण्यात आले आहेत. असं असलं तरी मेट्रोची कामे, रस्त्याची बिकट अवस्था, सेवा रस्त्यांचं खोदकाम यामुळे घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी वाढली असून नागरिक हवालदिल झाले आहेत. तसेच येथे अपघाताचेही प्रमाण वाढलंय. काही दिवसांपूर्वीच येथील गायमुख घाट रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सार्वजनिक बांधकाम विभागानं हाती घेतलं होतं. या कामामुळे कासारवडवलीपर्यंत वाहतूक कोंडी होत होती, तर बोरिवली, मीरा भाईंदर आणि वसईच्या दिशेने प्रवास करणारे वाहन चालक हैराण झाले होते. अवघ्या वीस मिनिटांच्या अंतरासाठी वाहन चालकांना दोन ते अडीच तास लागत होते. हे काम पूर्ण झाल्यानंतर येथील मानपाडा आणि पातलीपाडा या उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागानं घेतलाय. यातील पातलीपाडा या उड्डाणपुलाची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसात पातलीपाडा मार्गाच्या दुरुस्तीला सुरुवात होणार असून याबाबत वाहतूक पोलिसांनी त्यास हिरवा कंदील दाखवलाय. या उड्डाणपुलाच्या कामासाठी किमान दोन आठवडे लागणार आहेत. पातलीपाडा उड्डाणपुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर मानपाडा या उड्डाणपुलाचं काम हाती घेतलं जाणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी दिली आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
वर्सोवा खाडीपाशी घडलेल्या दुर्घटनास्थळाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली भेट. दुर्घटनाग्रस्त कामगारांचा शोध घेण्यासाठी मदत कार्याचा वेग वाढवण्याचे निर्देश. ससूनघर गावापाशी एम एम आर डी एच्या माध्यमातून सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामासाठी खणलेल्या बोगद्यात घडलेल्या दुर्घटनेची आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. तसेच यावेळी घडलेल्या दुर्घटनेची माहिती घेऊन दुर्घटनाग्रस्त कामगारांचा शोध घेण्यासाठी सैन्य दल, कोस्ट गार्ड, एनडीआरएफ, एसडीआरएफच्या मदतीनं संयुक्त बचाव कार्य सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. वर्सोवा खाडीनजीक एम एम आर डी एच्या माध्यमातून एल अँड टी कंपनीकडून सुरू असलेल्या बोगद्याच्या कामावेळी जमीन खचून संरक्षण भिंत कोसळल्यानं J C B operator Rakesh Yadav J C B सकट गाडाला केला होता. यावेळी त्याला बाहेर काढण्यासाठी गेल्या सतरा दिवसांपासून बचाव कार्य हाती घेऊनही अपेक्षित यश मिळाले नव्हते. अखेर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेऊन त्याला बाहेर काढण्यासाठी मदत कार्याला वेग दिला असून सैन्य दल, कोस्ट गार्ड यांच्या मदतीनं हे बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. यात या दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला बाहेर काढण्याला प्राधान्य देण्यात येणार असल्याचं त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. सैन्य दल आणि कोस्ट गार्ड यांचा अनुभवांचा फायदा घेऊन या कामगाराला लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी शक्य ते सारे प्रयत्न करण्यात येतील असंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान एम एम आर डी एच्या साईटवर घडलेल्या दुर्घटनेच्या चौकशीचे आदेशही देण्यात आले असून त्यात जो दोषी ठरेल त्याच्यावर नक्की कारवाई करण्यात येईल असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलंय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राकेश यादव यांच्या कुटुंबियांची स्वतः भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. तसेच घडलेली दुर्घटना दुर्दैवी असून सरकार आपल्या सोबत असल्याचं त्यांनी आश्वासित केलंय. त्यांना पन्नास लाखांची मदत देण्यात येईल, तसेच त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला एल अँड टी कंपनीत नोकरीही देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच त्यांच्या मुलांना देखील लागेल ते सहकार्य कंपनीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच सध्या मुंबईत त्यांच्या राहण्या खाण्यापिण्याची व्यवस्थाही करण्याचे निर्देश त्यांनी पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांना दिले आहेत. तसेच अडकलेल्या कामगाराला शोध घेण्याला वेग दिला असून त्यात नक्की यश मिळेल असंही त्यांनी यादव कुटुंबियांना सांगून त्यांना धीर दिला आहे.
हे सूर्या प्रकल्पातल्या पाईपलाईनचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि हा जो एक टनेल शाफ्ट आहे, या पुढचा जो भाग आहे हा टनेल आहे आणि याला हा जोडणारा शाफ्ट आहे याच्यामध्ये स्क्वेअर. आणि ह्याचं काम सुरू असताना काम करणारा जेसीबी ऑपरेटर राकेश यादव हा इसम काम करत असताना यामध्ये या बॉक्सची एक वॉल कोसळली आणि पूर्णपणे त्यामध्ये त्याच्या खाली जेसीबी सकट हा ऑपरेटर यादव खाली गाडला गेलेला आहे. रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं, परंतु अद्याप त्यामध्ये त्याला काढण्यामध्ये यश मिळालं नाही. म्हणून आज आम्ही एन डी आर एफची टीम काम करत होती, एस डी आर एफ करत होती, टी डी आर एफ होती, लोकल ज्या रेस्क्यू टीम आहेत त्या काम करत होत्या आज. पण आज आपण आर्मीला देखील या ठिकाणी पाचारण केलेलं आहे, नेव्हीला देखील पाचारण केलेलं आहे, ज्या ज्या कोस्ट कोस्टगार्डला देखील या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. आर्मीचे ऑफिसर देखील आहेत आणि नेव्ही आहे, कोस्टगार्ड आहे, एन डी आर एफ आहे, एस डी आर एफ आहे आणि टी डी आर एफ आणि सर्व टीम जी आहे या ठिकाणी आणि लोकल ज्या रेस्क्यू टीम आहेत त्या देखील काम आता सगळं बघितल्यानंतर एक याच्यामध्ये व्ही जे टी आयचे प्रोफेसर जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली देखील या ठिकाणी रेस्क्यूचं काम होईल आणि आर्मीला देखील, नेव्हीला, कोस्टगार्डला, एन डी आर एफला जो असलेला एक्सपिरियन्स आहे अशा प्रकारच्या घटनामध्ये मोठ्या प्रमाणावर खाली लँडस्लाईडसारखंच झालेलं आहे, म्हणजे पूर्ण भिंत कोलॅप्स झाली आहे आणि त्यामुळे सर्वात जे सी बी आणि तो जो काही राकेश यादव जो आहे त्याला रेस्क्यू बा म्हणजे बाहेर काढणं याला आम्ही प्राथमिकता देतोय आणि मला वाटतं त्याला बाहेर काढण्यामध्ये आर्मी आणि यश मिळेल.